दरम्यान ज्या नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहात येण्याचा निर्णय घेतलाय त्यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहुयात.
भूपतीसह 61 माओवाद्यांनी शरणागती पत्करली आहे. मी आत्ता ज्या ठिकाणी उभा आहे हे जे लोक दिसत आहेत हे सुद्धा कधी काळी माओवाद्यांच्या भूमिकेला समर्थन देत होते आणि माओवाद्यांच्या चळवळीचा भाग होते. माओवाद्यांची सशस्त्र क्रांतीची चळवळ सोडून हे लोक आता मुख्य प्रवाहात आले आहे आणि भारतीय संविधानाची प्रत हातात घेऊन भारतीय संविधानावर विश्वास दाखवत हे भारताचे नागरिक म्हणून भारतीय संविधानाचं पालन करत आता हे मुख्य प्रवाहात आलेले आहे. भारतीय नागरिक म्हणून भारत देश पुढे नेण्यासाठी या लोकांनी आता शपथ घेतलेली आहे आणि काही काळापूर्वी हे लोक माओवादांचा मार्ग सोडून मुख्य प्रवाहात आलेले आहे. काही नागरिक माझ्यासोबत आहे, त्यांना विचारूया, तुम्ही केव्हा होतात माओवाद्यांसोबत?
2015.
हां, किती वर्ष तुम्ही काम केलं त्यांच्यासोबत?
एक वर्ष.
तुम्ही इतके किती वर्ष राहिलात माओवाद्यांसोबत?
15 वर्ष.
हां, बरं, 15 वर्षामध्ये गोळीबार किती वेळा झाला, पोलिसांच्या चकमकी किती वेळा झाल्या?
असं नाही भेटले मला गोळीबार, फायरिंग वगैरे.
बरं, रायफल दिसतात या ठिकाणी, बंदुका दिसतात, कोणते कोणते रायफल चालवल्या तुम्ही?
रायफल.
ट्रेनिंग तुम्हाला कुठून मिळालं याचं?
तर तीच देते.
कशी रायफल चालवावं लागते जरा आम्हाला सांगा. म्हणजे
शिका लागते आता.
हां, किती गोळ्या असतात एका रायफलमध्ये?
असे 30 असं 12 10 असं राहते.
बरं, तुमच्या गोळ्यांमुळे किती लोकांचा मृत्यू झाला असेल, किती लोकांना तुम्ही आतापर्यंत अटॅक केला असेल?
माहीत नाही तेवढा किती झाला का.
आणखी पण आपल्यासोबत काही नागरिक नाही, माओवादाचा मार्ग त्यांनी सोडलेला आहे. काही महिला आहेत, पुरुष आहे मोठ्या प्रमाणामध्ये, त्यांना विचारूया. ताई, किती वर्ष होता तुम्ही?
14 साल.
हां, तुमचं शिक्षण काय झालं आहे?
चौथी.
हां, बरं, तुम्ही कसं काय माओवादाकडे वळला?
असं नाच पार्टी पाहायला गेलो. हो, नाच पार्टी.
हां, ते नाच पार्टीवाले गावात तुमच्या आले होते का आणि तुम्हाला त्यांनी तिकडे घेऊन गेले?
आलं होतं, मग गेलो ना.
तुमचं वय तेव्हा किती होतं जेव्हा तुम्ही माओवादाकडे गेला?
आम्ही 21.
किती वर्ष राहिला तुम्ही माओवादासोबत?
तिकडे? 14 साल.
हां, तुम्हाला आता काय काय मिळालं सरकारमध्ये तुम्ही आलात तर, इकडे सरकारसोबत आलात?
सगळेच मिळाला दाग सुविधा. आता शिवण क्लास भेटला, अजून ते ड्रायव्हिंग तेच.
मुलगा तुम्हाला काय, तुमच्या परिवारात कोण कोण आहे? हा मुलगा दिसतोय. तुमच्या परिवारात कोण, लग्न झालं तुमचं?
नाही आहे.
हां, आपण पाहू शकतो या ठिकाणी काही पुरुष दिसत आहेत, काही महिला दिसत आहेत आणि तरुण मोठ्या प्रमाणामध्ये भरती झाले होते. भाऊ, किती वर्ष राहिले तुम्ही?
आम्ही राहिलो 12 वर्षा.
वय किती होतं तुम्ही जेव्हा सहभागी झाले माओवाद्यांसोबत?
आता एवढा माहीत नाही, पण 17-18 होतं माझा.
बंदुका कुठून यायच्या? इथे बंदुका दिसत आहेत, बंदुका कुठून यायच्या, रायफल्स कुठून यायच्या?
रायफलच्या बद्दल माहीत नाही एवढा, पण आता दुबलभर धरलो होतो, दुबलभर धरून मग आता पोलीसकडूनच हमला वगैरे करून आणलेला दिसला पण मला, पण बाकी कुठून येत आहे ते मला माहीत नाही.
दलममध्ये किती लोक तुमच्या होते? दलमचं नाव काय तुमच्या?
आमच्या दलम, मी सातगाव दलममध्ये होतो, तर 10-15 लोक होतो आम्ही.
बरं, या सगळ्या याच्यामध्ये किती चकमकी तुम्ही पाहिल्या आहे? पोलिसांनी तुमच्यावर हल्ला केला, C-16 हल्ला केला असेल.
आता चुटपुट म्हणलं तसा 10-12 पाहिला आम्ही.
तुम्हाला कुठे गोळी लागली आहे कधी?
नाही नाही, गोळी गिळी काहीच नाही लागलं.
आता कुठे जॉब करता तुम्ही?
आता लाईट मेटलमध्ये.
हां, किती पगार आहे तुमचा?
आता सर 10,000 आहे.
शेअर्सही मिळाले आहे?
शेअर 100 भेटला आहे.
हां, ते तुम्ही विकू शकाल कधी शेअर?
आता विकतो ना कधी, ते ठेवणं तर नाही आपल्याला.
ठीक. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Gadchiroli.